सांगलीच्या पटेल चौकामध्ये अत्यंत भयावह परिस्थिती. महानगरपालिकेचा अंधाधुंद कारभार. कुठे गेलं महानगरपालिकेचं ते चेकिंग करणारं ऑफिस? क्वालिटी कंट्रोल, क्वालिटी कंट्रोलचा कुठून मिळतो हे ना दाखला? आणि किती गद्दारी! हे बघा, या ठिकाणी हे उन्हाळा आहे, कालच रोड केलाय. हे जवळ येऊन बघा जरा, हे रोड सगळं डांबर सगळं वितळलं, हे सगळं वितळलं. इथं लोकांना चालता येईना, ज्यांचे पाय ज्याच्या ह्याच्यामध्ये जातात ते चिटकून बसाले. ह्या टू व्हीलरवाल्यांची अशी अवस्था निर्माण झालेली आहे. हे पूर्णपणे राजवाडा चौक ते संपूर्ण ह्या साईडला पर्यंत चाललेलं आहे. हे बघा, इकडे या की आयुक्त साहेब, हे काय चाललंय? कॉन्ट्रॅक्टर लोकांच्यावर लक्ष ठेवणारा एखादा अधिकारी जिवंत आहे का नाही? एखादा तरी अधिकारी जिवंत आहे का नाही? मला तुमच्यावर आरोप करायची वेळ आणू नका. उन्हामध्ये या लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे, या लोकांना चालत जाता येईना झालंय, या गाड्या स्लिप व्हायला लागलेल्या आहेत. इतक्या प्रमाणात हे चुकीच्या पद्धतीने डांबर मारले. तुम्ही इकडे जर आला तर तुमच्या लक्षात येईल, अरे काय चाललाय प्रकार. हे महाराष्ट्रात नव्ह, अखंड भारतात तर असला रोड कोण केला होता का? मराठीत सांगितलेलं तुम्हाला कळत नाही, तुमचे डोळे आहेत का नाही म्हणून मी तुम्हाला विचारतोय. रोज एक नवीन विषयमध्ये हे काय चालल्या परिस्थिती? तुम्हाला प्रेमानं सांगितलेल्या कुठल्या गोष्टी लक्षात येत नाहीयेत. ही काय पद्धत आहे? ही जर पद्धत बरं वाटत असेल ना तर बघा, अन्यथा एक वेळ अशी येईल ना, जनता जर जागृत झाली तर तुम्हाला रस्त्यावर ताणून ताणून मारेल जनता. ही काय परिस्थिती आहे? पूर्ण वाट लावून टाकली तुम्ही, वाट लावून टाकली. काय परिस्थिती चालली आहे? हे महानगरपालिकेला जाग येणार का? रोड असे जे भंपागिरीने करायला लागले ते रोड करायचे बंद करा. करायचं असेल तर व्यवस्थित करा, अन्यथा थुक्का पॉलिश करू नका, अशी मी या प्रशासनाला विनंती करतोय.